नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अ, बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या समोरचा परिसर आहे, त्या भागात तेहतीस लाखामध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. घराची संपूर्ण माहिती ही व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय. घर पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन तुम्ही करा, त्या ठिकाणी तुम्हाला हे घर व्हिजिट केलं जाईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. मित्रांनो, या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या टीमला संपर्क करू शकताय. अ, औसा रोडला खर्डेकर स्टॉपच्या अ, पाठीमागे आपलं ऑफिस आहे. रिलायन्स डिजिटल नावानं जे रिलायन्स आहे त्याच्या एक्झॅक्ट पाठीमागे सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे. सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या अगदी बाजूला या ठिकाणी तुम्ही हॉल बघू शकताय. कॉलमचं बांधकाम आहे. प्लॉटची साईज साडेसातशे स्क्वेअर फूट आहे. पंधरा बाय पन्नासचा प्लॉट साईज आहे. पूर्व दिशा आहे मित्रांनो. एक दुकान आहे खालच्या बाजूला, एक हॉल आणि एक किचन असं स्ट्रक्चर आहे आणि वरच्या बाजूला दोन पत्र्याच्या रूम आहेत या ठिकाणी बघू शकताय. आणि बोरची देखील या ठिकाणी पाण्यासाठी सेपरेट बोरची व्यवस्था आहे, त्यामुळे तुम्हाला पाण्याला कसलीही अडचण येणार नाही. मित्रांनो, संपूर्ण लोकेशन जे आहे ते बिडवे कॉलेजपासून अगदी एक अर्धा ते पाऊण किलोमीटरच्या डिस्टन्सवरती हे घर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. घरां घर विक्रीचं म्हणजे सरांचे ड्युटीचा डिस्टन्स लांब होत असल्यामुळे घर विकत आहेत, नाहीतर कमी किमतीमध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीचे हे घर आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. कारण आता तेहतीस चौतीस लाखापर्यंत पस्तीस लाखापर्यंत खुल्या प्लॉटचेच रेट त्या ठिकाणी ओपन प्लॉटचा रेट हा झालेला आहे. त्यामुळे ज्यांना कमी बजेटमध्ये घर पाहिजे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला हे घर पाहता येईल. या ठिकाणी वरच्या साईडला हे किरायदार आहेत. वरच्या साईडला तुम्ही बघू शकताय वरच्या रूम्स ह्या मोठ्या आहेत, पत्र्याच्या रूम आहेत, परंतु मोठ्या मोठ्या रूम आहेत. तर मित्रांनो, ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद.